भाजप सोडून इतर पक्षांशी युतीचा निर्णय घेऊ शकतात असं सुप्रिया सुळेंनी म्हटलेलं आहे. Amol Mitkari यावेळेस आपल्यासोबत फोन लाईनवरून जोडले गेलेले आहेत. अमोलजी, आपण बघतोय की यावेळेस Supriya Sule यांनी भाजपबरोबर युती करणार नाही असं एक वक्तव्य तर केलं, परंतु त्याही पुढे त्या म्हणालेल्या आहेत पण इतर जे पक्ष आहेत त्यांच्याशी युती जी आहे ती स्थानिक स्थिती किंवा स्थानिक परिस्थिती पाहून घेतला जाईल. काय प्रतिक्रिया आहे अजित पवारांच्या पक्षाची?
आदरणीय सुप्रियाताईंनी त्यांच्या पक्षाचा वैयक्तिक निर्णय मांडलेला आहे. त्या पक्षाचा निर्णय घेण्याचा त्यांच्या पक्षाच्या वरिष्ठांना तो अधिकार आहे. मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा प्रवक्ता या नात्यानं अजितदादांच्या मार्गदर्शनात काम करत असताना इतकंच ठरलेलं आहे की महायुती म्हणूनच आम्ही एकत्र आहोत, महायुती म्हणूनच आम्ही लढणार आहोत. त्यांच्या इतर पक्षांच्या सोबत युती करण्याचा काही दूरदूर संबंध येतच नाही. काही ठिकाणी स्थानिक पातळीवरचे निर्णय स्थानिक नेत्यांना घ्यायला सांगितले. जसं की एखाद्याला वाटत असेल की इथं महायुती शक्य नाही, स्वतंत्र मैत्रीपूर्व लढत लढायची, मैत्रीपूर्व लढत, स्वतंत्र लढत, पण ती सुद्धा महायुतीमध्ये महाविकास आघाडीतनी त्यांचं त्यांचं बघावं. कारण आम्हाला असं कळतं की काँग्रेस आणि पवार साहेबांचा पक्ष, त्याच्यानंतर उद्धव साहेबांचा पक्ष याच्यामध्ये प्रचंड विरोधाभास आहे, प्रचंड द्वंद्व आहे आणि त्यामुळंच त्यांचे नेते अशा पद्धतीनं सांगून की आम्हाला महायुतीमध्ये भाजप सोडून इतर पक्षांना सोबत घेऊन आम्ही निवडणूक लढू, तर तो त्यांना त्यांची संकल्पना, त्यांना लखलाभ, त्यांना शुभेच्छा. आम्ही मात्र महायुती म्हणून, महायुतीचा एक भाग म्हणून एकत्र लढण्याचा फायनल निर्णय घेतलेला आहे.
अगदी अमोलजी, आपण बघतोय की जर कधी सुप्रिया सुळेंनी एक हात मदतीचा एक हात पुढे केला असेल तर मात्र अजितदादा काय भूमिका घेऊ शकतात? राष्ट्रवादी सोबत म्हणजे शरद पवारांच्या राष्ट्रवादी सोबत स्थानिक पातळीवर युती आघाडी होऊ शकते का?
याचा निर्णय, अंतिम निर्णय पार्लमेंटरी बोर्ड घेत असतं. अजितदादा हे राष्ट्रीय अध्यक्ष आहेत, त्यामध्ये प्रफुल्लभाई पटेल साहेब आहेत, सुनील तटकरे साहेब आहेत, ही वरिष्ठ लोक, भुजबळ साहेब आहेत, हेच त्यावर ठरवतील. आणि मला तरी वाटतं की त्यांनी महायुतीमध्येच आम्ही एकत्र लढण्याचं सगळं ठरलेलं आहे.
अगदी
आता याच्यामध्ये दुसरी काही तिसरा पर्याय निघेल असं वाटत नाही.
बिलकुल. धन्यवाद अमोलजी, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.